सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाश पसरेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा. दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. विचारपीठावर शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन होत आहे. महाराष्ट्राचा उद्धारक तू, जनतेचा राजा तू, गरिबा गरिबांचा वाली तू, शिक्षणाचा प्रसारक तू, अस्पृश्यता निवारक तू, तूच दीनदुबळ्यांचा आधार, तूच केलास समाजात सुधार. या वर्णनाचे धनी असणारे छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या प्रसंगी विचारपीठावर मान्यवरांच्या हस्ते सुरू आहे. दीप प्रज्वलन हा केवळ संकेत नव्हे, तर तो एक संकल्प आहे. अज्ञानरूपी अंधार नष्ट करण्याचा संकल्प, तेजाचा वारसा जपण्याचा संकल्प, नैतिक अधिष्ठान बळकट करण्याचा संकल्प, कर्तृत्वसिद्ध हातातून प्रकाशमान कार्य घडण्याचा संकल्प. प्रत्येक कार्यक्रमाचं तेज उजळून टाकणारी ज्योत संस्कृतीची, प्रत्येक कार्यक्रमाचं तेज उजळून टाकणारी ज्योत संस्कृतीची, निरपेक्ष वृत्तीने अखंड तेवत राहणारी ज्योत प्रेमाची, स्वतः जळून दुसऱ्याला प्रकाश देणारी ज्योत त्यागाची, अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचं तेज पसरवणारी ज्योत प्रकाशाची, निराशेच्या मनात आशेचा किरण पोहोचवणारी ज्योत प्रेरणेची.
की महाराष्ट्र राज्यात स्वच्छता अभियान फार मोठ्या प्रमाणात राबवलं जात होतं. तत्कालीन ग्रामीण विकास मंत्री स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या कल्पनेतनं ग्राम स्वच्छता अभियान संत गाडगे महाराजांच्या नावाने सुरू केलं. तुकडोजी महाराजांच्या नावाने समृद्धी योजना सुरू झाल्या आणि महाराष्ट्रातनं जी काही मोजकी गावं ठळकपणे पुढं आली त्यात पहिलं नगर जिल्ह्यातलं हिवरे बाजार आणि आपल्या Satara जिल्ह्यातलं धामणेर. मला वाटतं सरपंच दोन हजार एकच्या दरम्यान हे सुरू झालं होतं. यापूर्वी मला आठवतंय, म्हणजे धामणेरला जायचा एका कार्यक्रमाला योग आलता, सरपंचांनी पोलीस विभागातले फार मोठे मोठे अधिकारी म्हणजे I G, S P सगळेच बोलवले होते. कारण होतं धामणेर गावावर अतिसंवेदनाशील गाव म्हणून शिक्का पडला होता. अतिसंवेदनाशील एरिया म्हणजे पोलिसांच्या रेकॉर्डला चांगला असत नाही की तिथं जरा काही झालं की गावात भांडणं होतात, त्या एरियात भांडणं होतात, दंगली होतात.
आणि सरपंचांची धडपड चालली होती की आमच्या गावावरचा हा शिक्का पुसून टाकायचा. त्यांनी मला वाटतं तेव्हा शेळी पालनाचा प्रोजेक्ट केला होता, तोही आम्ही बघितला होता. त्यानंतर जशी ही योजना सुरू झाली, त्यांच्या पुढाकारातून बघता बघता धामणेरचा कायापालट झाला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची काही गावं आम्ही सुधारायचा त्या काळी प्रयत्न केला. दोन हजार दोन तीन शिवथर गाव तेव्हा जिल्ह्यात दुसरं आलं, म्हणजे अर्थात धामणेर पहिलं असायचंच. आमचं गाव आरफळ तिसरं आम्ही आणलं होतं, पण आम्हाला पुढे सातत्य राखता आलं नाही. पण सरपंचांनी हिवरे बाजार नंतर त्यांचं गाव राज्यात पहिलं आणलं. ग्राम स्वच्छता अभियानच्या निमित्तानं त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात फिरता आलं. एक आदर्श सरपंच म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्रभर झाली. गावाच्या गावं सुधारण्यास त्यांनी पुढाकार घेतला. शासनानं विविध कमिट्यावर त्यांना घेतलं आणि स्वच्छतेतून समृद्धीकडे गाव कसं जाऊ शकतं हे त्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं. आज एन जी ओच्या मार्फत बऱ्याच शाळांसाठी ते सोलर सिस्टीम बसवून देत आहेत, बरीच सामाजिक कामं करतायत. ते आता त्यांच्या भाषणातनंच आपल्याला कळेल, मी फार वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व मुलांना शुभेच्छा देतो, थांबतो.
विद्या मंदिर या तीनही शाळांचा वार्षिक अहवाल सादर करीत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. बहुजन समाजातील कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या मुलांना गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षणाच्या संधी मिळाव्यात या उद्देशाने Lokraja Rajarshi Shahu शिक्षण संस्थेची स्थापना सन दोन हजार दोन मध्ये करण्यात आली. संस्थापक माननीय कार्यवाह नरेंद्र युवराज पवार, दिवंगत अध्यक्ष माननीय जगन्नाथ हरिभाऊ भोसले, अध्यक्षा माननीय सौ शर्मिला नरेंद्र पवार, उपाध्यक्षा माननीय मृणालिनी युवराज पवार, सहकार्यवाह सौ गीता भावकू मुरकुटे, कोषाध्यक्ष माननीय श्री मकरंद जगन्नाथ भोसले व सर्व संस्था संचालक यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली संस्थेची यशस्वीरित्या वाटचाल सुरू आहे. दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी शाळेची प्रवेश प्रक्रिया सुरू होऊन दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी पूर्ण झाली. जिजामाता बालक मंदिर, आदर्श प्राथमिक विद्या मंदिर व आदर्श विद्या मंदिर मध्ये नवीन विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आला. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये संस्थेमध्ये एकूण चारशे तेवीस विद्यार्थी शिकत आहेत आणि त्यांना एकूण पंधरा शिक्षक ज्ञानदानाचे काम करत.
आराध्या सोमनाथ जाधव, इयत्ता तिसरी. आयशा साईशा अमित पवार, इयत्ता या गुणवंत विद्यार्थ्यांचं टाळ्या.
अजून कौतुक करायचंय. साईशा अमित श्रीराम निलेश शिंदे इयत्ता सातवी विद्यार्थी आहेत. टाळ्यांबाबत कंजूसपणा नको आहे. विद्यार्थ्यांना टाळ्यांमुळे कौतुकाची थाप मिळते. श्रीराम निलेश शिंदे इयत्ता सातवी. अवंतिका युवराज शिंगटे इयत्ता नववी. याही वर्षी आपल्या दहावीचा निकाल शंभर टक्के लागला. इयत्ता दहावीच्या गुणवत्ता यादी पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण त्याने संपादन केलेले, पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून शाळेमध्ये प्रथम क्रमांक हिने पटकावलेला आहे. आदर्श विद्यार्थी म्हणून स्वरा सागर चव्हाण हिने, तसेच दुर्वा पोपट भोसले इयत्ता तिसरी या वर्गातून आदर्श. इयत्ता चौथी आनंदिता युवराज शिंगटे इयत्ता पाचवी पवार इयत्ता सहावी. अवंतिका युवराज शिंगटे इयत्ता आठवी. संतोष पवार इयत्ता नववी. काटकर इयत्ता दहावी. या वर्गामधून आदर्श विद्यार्थी म्हणून तनिष्का नितीन काटकर इयत्ता दहावीतील आदर्श विद्यार्थी म्हणून तिने गुणगौरव प्राप्त. विद्यार्थ्यांचं खूप खूप कौतुक. यांनी शांत बसायचंय. मध्ये जे विद्यार्थी उभे आहेत त्यांनी पटकन खाली बसून घ्यायचंय. विचारपीठावर इयत्ता नववीच्या वर्गाने बनवलेल्या हस्तलिखिताचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. या हस्तलिखितामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेल्या कविता, लेख, स्वतः रेखाटलेली चित्रे, त्याचबरोबर वेगळे असे प्रेरणा देणारे संकलित केलेले साहित्य याचा समावेश केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव मिळावा, त्यांना व्यक्त होण्याची संधी मिळावी या हेतून आपण हे हस्तलिखित बनवत असतो. इयत्ता नववीच्या वर्गाने हे स्वहस्ताक्षर
वाटेल आज एक म्हातारी तुमच्या पुढं बोलतीये, पण हा तुमचा सगळा विद्यार्थ्यांचा आणि त्या पालकांचा समूह बघून माझं मन अगदी भारावून गेले. तुम्हाला एक गंमत सांगते, माझी नात जेव्हा शाळेत जायला लागली तेव्हा माझ्या इंग्लिश मिडियमला होता, ती मला नाही इंग्लिश मिडियमला शिकायचं, आणि तसंच त्याचे बाबा आणि आई पण म्हणाले. मग आमचा नाईलाज झाला. मग आता काय करणार, तर आमच्या शाळा घराच्या अंगणात माझ्या मुलांनी पाच मुलांच्या वर शाळा भरवली, बालवाडी. आणि मग ती इतकी आज भरून गेली आहे की माझं ही शाळा बघताना मन माझं फार भरून आले. पण ही माझी नात त्या शाळेत मराठी मीडियमला शिकून मला एवढंच सांगायचं आहे का इंग्लिश मीडियमला शिकल्यानंतरच मुलं मोठी होतात असं नाही. तेव्हा पालकांनी आपली मुलं मराठी मे मीडियमला म्हणजे एका चांगल्या सुसंस्कृत शाळेत घालून आपली मुलं नातवंड मोठी करावीत, हीच माझी विनंती आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या माझ्या नातीला आमच्या शाळेत शिकून आज ती टाटा कंपनीत मोठ्या कंपनीत सर्व्हिसला आहे आणि सगळं मन लावून शाळेचंही काम बघते आणि सर्व्हिसही करते. ह्याच्यापेक्षा मला तुम्हाला अधिक काही सांगायचं नाही आणि तुमचा वेळ घ्यायचा नाही.
Rajarshi Shahu Shikshan Sanstha Satara या शिक्षण संस्थेच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या संस्थेचे संस्थापक, आमचे अत्यंत जवळचे मित्र, स्नेही आदरणीय पवार साहेब, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या वेळेला कुणीही बोललं नाही, एकदम शांत, आपण बोलतो टाचणी पडेल तर आवाज येणार नाही, अशी शांतता ज्यांच्या भाषणाला होती त्या आदरणीय आई साहेब पवार मॅडम, गायकवाड मॅडम, जिच्यावर त्या बोलल्या ती ऋत्विका, या शिक्षण संस्थेमध्ये काम करणारे सर्व अध्यापक आणि खऱ्या अर्थानं एका पाच विद्यार्थ्यांवर सुरू झालेलं हे इवलस रोपटं आज एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भरभरून आलेलं आहे. ते सर्वजण आपण त्या ठिकाणी विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्यांचे पालक, मला अतिशय आनंद वाटला की नरेंद्रजींनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला प्रमुख पाहुणे म्हणून इथं निमंत्रित केलं.
मी पाठीमागं शाळेमध्ये एकदा व्हिजिट केली होती, परंतु आजचं या ठिकाणी हे स्वरूप पाहिल्यानंतर ही शिक्षण संस्था, ही शाळा किती चांगल्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये आकाराला आलेली आहे आणि त्याच्यामध्ये किती स्तुत्य अशा प्रकारचे उपक्रम सुरू आहेत हे इथं आल्यानंतर पाहायला मिळालं, बघायला मिळालं. खरं तर भाषणामध्ये, प्रास्ताविकामध्ये त्यांनी त्यांच्या शिक्षण संस्थेच्या ऐवजी माझ्यावरच त्या ठिकाणी बोलायचं पसंत केलं. वास्तविक पाहता मी असं काही एवढा मोठा व्यक्ती आहे असं अजिबात नाही. तुमच्या आमच्या सारखाच खेड्यातून आलेला आहे. मी मगाशी चर्चा करत होतो, शिवथर पासून त्या ठिकाणी आपण विद्यार्थी इथं या शाळेमध्ये शिकता, म्हणजे Satara मध्ये शाळा जरी असली तरी त्याला खऱ्या अर्थानं ग्रामीण टच मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणून आजीनी आईनी सांगितलं की मराठी माध्यमातून त्या ठिकाणी आपण जर पुढे गेलात तर तिथं कुठं कमी पडतो असं अजिबात मानता कामा नये. समोर ऋत्विकाचं उदाहरणच आहे. आज मी पाहतोय, माझ्या गावामध्ये सुद्धा पाहतोय की एकूण पालकांचा कल हा इंग्लिश मिडियमला शहरामध्ये मुलं पाठवण्यामध्ये जास्त आहे. आणि मग इंग्लिश मिडियमला मुलं त्या ठिकाणी जातात, त्यावेळेला शाळा सुटल्यानंतर घरी जायला येतात, त्यावेळेला घरामध्ये मात्र इंग्लिश बोलणारं कोणीही नसतं. ते मूल घरी आल्या आल्या शाळेतून बाहेर पडल्या पडल्या दुसऱ्या दिवशी शाळेत जाईपर्यंत मराठीत त्या ठिकाणी बोलतं, मराठीत सगळे व्यवहार असतात आणि मग इंग्लिशमध्ये त्या ठिकाणी त्यांना अपुरं वाटतं. म्हणून एक तर मराठी माध्यमातून त्या ठिकाणी पुढे जायला हरकत नाही ग्रामीण भागातल्या मुलांनी. जिल्हा परिषदेच्या शाळा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी शिकवलं जातं, परंतु आज अशी अवस्था आहे की ते शाळांकडे विद्यार्थीच नाहीत. मगाशी स्वर्गीय आर आर पाटलांचा त्या ठिकाणी उल्लेख नरेंद्र भाऊंनी केला. ज्या आर आर पाटलांनी या शिक्षण संस्थेवर महाराष्ट्रामध्ये आवाज उठवला होता आणि आबा नेहमी सांगायचे की मुंबई पुण्यासारख्या त्या ठिकाणी जे इन्स्टिट्यूट आहेत त्याच्यामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याला वर्षामागं ते कुटुंब असेल किंवा एकूण येणारा खर्च असेल तो किमान पक्षी दोन ते पाच लाख रुपये खर्च करतात. आणि माझ्या ग्रामीण भागातून खेड्यातून जे विद्यार्थी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात त्या विद्यार्थ्यांना वर्षाकाठी दोन ते पाच हजारापेक्षा जास्त खर्च येत नाही. एवढी प्रचंड तफावत या शिक्षण संस्थेमध्ये, शिक्षण प्रणालीमध्ये आपल्या आहे. आणि म्हणून त्या सुविधा, ती टेक्नॉलॉजी, ते त्या ठिकाणी ॲटमॉस्फिअर, वातावरण या सगळ्या गोष्टी ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये मिळत नाहीत. आज मला अतिशय कौतुक वाटतं नरेंद्र भाऊंचं की Satara सारख्या शहरामध्ये एक पाच विद्यार्थ्यांच्या वर सुरुवात केलेली शाळा ती स्वतःच्या मुलीला त्याच शाळेमध्ये सुरुवात करून शेवटचं त्या ठिकाणी दहावीपर्यंत शिक्षण स्वतःच्या शाळेमध्ये देणारं हे व्यक्तिमत्व आहे, त्याला आदरणीय आपल्याला सर्वांना म्हणावे लागेल. कारण मी पाहतोय, मी महाराष्ट्रभर फिरतो, गावोगावी त्या ठिकाणी जातो, ज्या ज्या लोकांच्या शिक्षण संस्था आहेत, जी जी माणसं त्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून नोकरी करतात त्यांची मुलं मात्र कुठल्या तरी इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये दुसरीकडे शिकत असतात आणि मग ते संस्था चालवतात. इथलं उदाहरण पाहिल्यानंतर हे आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी नतमस्तक व्हावं अशा प्रकारचं उदाहरण आहे की स्वतःच्याच त्या ठिकाणी घरातली विद्यार्थी, घरातले विद्यार्थ्यांनी आपल्याच शाळेमध्ये शिकून त्या ठिकाणी मोठं करणं आणि तो आदर्श आपल्या सर्वांवर ठेव समोर ठेवणं ही एक अतिशय मोठी बाब त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आहे. बऱ्याच वेळेला गावातल्या यात्रेच्या निमित्ताने इतर वेळेला आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेतो आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सरपंचाला नारळ फोडायला बोलवतो आणि तो भाषण करायला त्या ठिकाणी त्याला सांगतात की दोन शब्द मार्गदर्शन करा. त्यावेळेला खाली बसणाऱ्यांना हा कधी गप्प बसतोय, मी खुर्चीवर जातोय किंवा बाजूला होतोय अशी अवस्था समोरची असती, तशीच आज माझी आहे. खरं तर हे जे बालचमू आहे सगळा, यांच्या कलांना त्या ठिकाणी विविध गुणदर्शन ज्याला आपण म्हणतो, त्यांच्या कला इथं आपल्याला सादर होणार आहेत आणि त्या कला आपण सर्वजण, त्यांचे पालक वगैरे आपण सर्वजण पाहणार आहोत. मी तुम्हाला आवर्जून सांगेल की या कलात्मकतेतून मी सुद्धा विद्यार्थी दशेमध्ये गेलोय. मग कलापथक असेल, नाटक असेल, शाळेमधली असतील, गावातले असतील, तीन अंकी नाटकापर्यंत ह्याच्यामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी सहभाग घेतलाय, काम केलेलं आहे आणि त्याला प्रेझेंट केलेलं आहे. दुसरं, मगाशी आदर्श विद्यार्थी प्रत्येक शाळा वर्गातल्या आदर्श विद्यार्थ्याला या ठिकाणी सन्मानित केलं. मी आवर्जून सांगेल की माझ्या विद्यालयामध्ये दहा गावातल्याच मी गावातल्याच शाळेमध्ये दहावीपर्यंत शिकलेलो आहे आणि माझ्या गावातल्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये पाचवी ते दहावीपर्यंत एकच आदर्श विद्यार्थी पुरस्कार दिला जायचा आणि तो नववीमध्ये असताना मला तोही आदर्श विद्यार्थी पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला होता. आणि म्हणून अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करताना, त्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देताना त्यांनी केलेल्या चांगल्या शैक्षणिक गुणवत्तेचं दर्शन सुद्धा सर्व पालकांना व्हावं, त्यांना सन्मानित केलं जावं, त्यांना आणखी प्रोत्साहन मिळावं, अशा प्रकारच्या भूमिका या निमित्तानं त्या ठिकाणी नरेंद्रजी पवार आपल्या सर्वांजवळ ठेवतायत. एक चांगला आदर्श, एक चांगला संस्थापक म्हणून आपल्या सर्वांसमोर जो आदर्श ठेवतायत त्याचा नक्कीच त्या ठिकाणी आपल्या सर्वांना कौतुक करणं गरजेचं आहे. आत्ताच्या शिक्षण प्रणालीमध्ये मी आवर्जून दोन मिनिटं जास्त नाही घेणार, परंतु सगळ्या विद्यार्थ्यांना मी सांगेल की प्रत्येक गोष्टीमध्ये आपण अपडेटेड असलं पाहिजे, टेक्नॉलॉजीमध्ये असलं पाहिजे, स्पर्धामध्ये असलं पाहिजे, खेळामध्ये असलं पाहिजे, विविध गुणदर्शनामध्ये असलं पाहिजे. ज्या वेळेला आपण शिक्षण पूर्ण करू, शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे, ते दहावीपर्यंत नुसतं नव्हे तर शिक्षण हे जोपर्यंत शिकता येतं तोपर्यंत ते घेता आलं पाहिजे. विद्यार्थी हा कधीच म्हातारा होत नसतोय. वयाच्या सत्तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंत सुद्धा आपल्याला शिक्षण घेताच येतं आणि म्हणून शिक्षणाला कधी थांबवू नका, परंतु शिक्षण घेताना अशा प्रकारचं शिक्षण आपल्याला पुढच्या या येणाऱ्या जी काही भावी पुढचं आपलं आयुष्य असणार आहे त्याच्यामध्ये सर्व गुण संपन्न शिक्षण घ्यायला पाहिजे. फक्त ग्रॅज्युएट होऊन त्या ठिकाणी चालणार नाही. आज आपण जर बघितलं तर हजारो ग्रॅज्युएट मुलं त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील ज्यांच्या हाताला काम नाही, त्यांना नोकरी नाही. आणि म्हणून हे शिक्षण घेतानाच आपण त्या ठिकाणी व्यावसायिकता सुद्धा, म्हणजे शिकत शिकत आपल्याला एखादं नाही नोकरी मिळाली तर व्यवसाय करता येतो का, आपल्याला चांगली शेती करता येते का, आपल्याला एखादा पारंपरिक व्यवसाय असेल आपल्या जात धर्मानुसार तर तो आपल्याला पुढे नेता येऊ शकतो का. या सगळ्यांबरोबरच या विद्यार्थ्यांना मी पालकांनाही सांगेल की आपण सगळ्या मंडळींनी आपल्या विद्यार्थी, आपला जो विद्यार्थी आहे त्याला असं घडवलं पाहिजे की तो पुढे जाऊन चांगल्या पद्धतीने समाजात उभा राहील, त्याला कुणाची हाता हातभाराची गरज पडणार नाही, विवंचना कराव्या लागणार नाही, सरकाराच्या पाठीमागं लागावं लागणार नाही, स्वतः त्या ठिकाणी पायावर उभा राहील आणि आपलं कुटुंब चांगल्या पद्धतीने सांभाळेल. अशा प्रकारची मुलं, अशा प्रकारची पिढी आपण सर्वांनी त्या ठिकाणी घडवणं गरजेचं आहे. ज्या धामणेरचा उल्लेख आमच्या नरेंद्र भाऊंनी केला त्या धामणेरमध्ये अनेक आमूलाग्र बदल घडवताना हाही बदल मी सातत्यानं घडवत असतोय की स्वच्छता ही महत्वाची आहेच, परंतु स्वच्छतेबरोबर समृद्धी आली पाहिजे आणि समृद्धीसाठी आपल्याला काम केलं पाहिजे, विविध प्रकारचं काम आपल्याला उभा केलं पाहिजे. तर हे सगळं आपण त्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना सांगावं, शिकवावं. एक संस्थापक म्हणून नरेंद्र भाऊ खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या विद्यार्थ्यांना ते घडवत आहेत, शैक्षणिक काम देत आहेत, शिकवत आहेत, चांगल्या पद्धतीनं पुढे नेत आहेत. परंतु पालक म्हणून आपण या पालका आपल्या पाल्याची जबाबदारी ही चांगल्या पद्धतीने घेतली पाहिजे. तो पाल्य आपला शाळेत गेल्यानंतर काय शिकला, घरी आल्यानंतर काय करतोय, त्याला मोबाईलचे किती वेळ आहे ते लावू देऊ नका. अशा प्रकारची मी विनंती आपल्या सर्वांना या निमित्तानं करेल. आपला जास्ती न वेळ घेता ज्या ज्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. या शिक्षण संस्थेला राजर्षी मी शाहूंच्या बाबतीमध्ये आपली शाळाच त्यांच्या नावाने आहे की ज्या शाहूंनी आंबेडकरांना त्या ठिकाणी शिकवण्यासाठी जे परिश्रम घेतले आणि म्हणून या देशाला संविधान मिळालं त्या नावाने आपली शाळा आहे. तर त्या शाळेला, त्या संपूर्ण शाळेचे अध्यापक असतील, संस्थापक आहेत, सगळे त्या ठिकाणी संचालक मंडळ आहे, या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देईन. उत्तरोत्तर आपल्या शाळेची प्रगती चांगल्या पद्धतीने होवो आणि उत्कृष्ट विद्यार्थी घडवून या शाळेचं नावलौकिक त्या ठिकाणी वाढत राहावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि मला बोलवलं, मला सन्मान केला, बोलण्याची सुद्धा मार्गदर्शन करण्याची संधी दिली त्याबद्दल सुद्धा आभार आणि ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.